काय केलंयस?
आली का कांते ना खूप साईला? हा बाई, येऊन जाऊन तुला काय माझ्याच घर दिसतं का ग?
अगं म्हंटल कुबाट कुबाट वास येतोय, केलंयस काय?
अगं मी माझ्या हाताने बॉम्बलाचा शिरा केलाय.
बोंबलाचा शिरा बोंबला आता. मी काय म्हणते, थोडस दे की चाखायला.
हम्म. अगं आमच्या राजूसाठी केलाय.
बया तुझा दीर आला का काय? कुठे ग?
ए नरपाळे, काय ग माझ्या जिराच्या माग लागती? अगं राजू म्हणजे आमच्या कुत्र्यासाठी केलाय.
कुत्र्यासाठी एवढं चांगलं वय. मी काय म्हणते, थोडस दिनं चाखायला.
अगं कुत्र्याचा तरी सोड.
हम्म मी कुठं धरलंय त्याला?
अगं नरपळे, तुझे असले तसले विचार नाही का बरं? मी कुठं धरलंय सट्टे बी.
दे की थोडस.
आली का तू? अगं निकी.
शांताबाई, शांताबाई.